नमस्कार, मी राकेश सूर्यवंशी, तुम्ही पाहता LokRaja. तर आपण पाहतोय पुणे पुस्तक महोत्सव. तर मी सध्या आलेलो आहे की देशातलं पहिलं पुस्तकाचं गाव म्हणून जे ओळखलं जातं ते भिलार, त्यांचा इथे स्टॉल आहे. तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, एकंदरीत ही पुस्तकाचे पहिलं गाव भिलार म्हणून ओळखलं जातं, तर एकंदरीत नेमकी संकल्पना काय होती आणि नेमकं काय त्याची रचना कशी आहे?
माजी शिक्षण मंत्री विनोदजी तावडे यांची संकल्पना ही आणि त्यांनी त्या साताऱ्याजवळ, सातारा जिल्ह्यात पाचगणीपासून पाच किलोमीटर अंतरावर भिलार गाव आहे आणि त्या भिलार गावामध्ये पस्तीस घरं आहेत.
त्यांचं गाव
पस्तीस घरांमधनं वेगवेगळ्या विषयांची अशी पुस्तकं ठेवलेली आहेत. म्हणजे तिथे पर्यटक येऊ शकतात, पुस्तकं वाचू, मोफत पुस्तकं वाचू शकतात, राहू शकतात वगैरे ते. आणि तुम्हाला जर डीप स्टडी वगैरे असं काय करायचं असेल एखाद्या विषयाचा तरी तिथे पुस्तकं राहून वगैरे करू करू म्हणजे तुम्ही तिथे सोय होते राहण्याची, जेवणाची वगैरे तिथले लोकं करतात.
म्हणजे एकंदरीत त्याची रचना कशी केलेली आहे, म्हणजे लोकांचा प्रतिसाद कसा असतो याला?
घरा प्रत्येक नाही, चांगला प्रतिसाद चांगला आहे. प्रत्येक घरामधनं त्यांनी एखादा हॉल असा आपल्याला दिलेला आहे आणि त्या हॉलमधनं रॅक्स आणि हे वाचण्याची सोय म्हणजे ॲज अ लायब्ररी सगळं केलेलं आहे असं तिथे.
किती वर्ष झाली अ, सगळं?
सतरा साली तो पुर प्रकल्प यांना सा सादर केला शासनाला आणि आता शासनाचा प्रोजेक्ट म्हणून चालतो तो तिथे मराठी भाषा साहित्याकडनं.
तर <clears throat> हे जे पुस्तकाचं गाव आहे भिलार, देशातलं पहिलं गाव आहे, तर याच्यामध्ये कोणत्या प्रकारची पुस्तकं जास्त आहेत?
सगळी बालसाहित्य आहे, स्त्री साहित्य आहे, इतिहास, विज्ञान, सगळ्या प्रकारची पुस्तकं जी जी तुम्हाला पाहिजे ती जवळजवळ पन्नास एक प्रकारची पुस्तकं आहेत तिथे विषयांची. आणि तुम्ही जाऊन तिथे वाचू शकता, तुम्हाला जिथे जायचं ते वाचू शकता. तशी माहिती आपण यूट्यूबवरती सगळी माहिती आहे त्या गावाची आणि जाऊन राहू शकता, वाचू शकता. ब्रह्मनारा म्हणजे आणि स्ट्रॉबेरीचं गाव म्हणून आधी ते प्रसिद्ध होतं, आता ते पुस्तकांचं गाव म्हणून प्रसिद्ध झालं आहे सगळं.
एकंदरीत या गावाला जे लोकं भेट देतात ते लोकं म्हणजे कुठला जास्त लोकं असतात, की शहरातली की खेड्यातली असतात?
नाही, शहरातले जास्त लोकं भेट देतात आणि आता गावची पण, गावाकडची पण लोकं आता यायला लागलेत आणि इतर गावचीही लोकं म्हणतात की आमच्याही गावाला पुस्तकांचं असं हे व्हावं अशी त्यांची इच्छा आहे. मग आता म्हणजे त्यांना मग सादर करून मग शासनाने पाहिल म्हणजे काय करता येईल वगैरे, कारण नागपूर वगैरेच्या लोकांना लांब पडतं असं त्यांचं म्हणणं आहे तिथे.